नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर जे काही प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचा सराव आपण आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. तरी पण मित्रांनो, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर कोणते प्रश्न विचारले जातात आणि परीक्षेमध्ये वारंवार कोणते प्रश्न येतात ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला बोर्डवर दिसत असल्याप्रमाणे पहिला प्रश्न दिलेला आहे, एका पिशवीत अठ्ठावीस सोडून सर्व लाल चेंडू आहेत, चौतीस सोडून सर्व निळे चेंडू आहेत, बत्तीस सोडून सर्व पांढरे चेंडू आहेत आणि सव्वीस सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. तर पिशवीत एकूण चेंडू किती? मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला असं सरळ दिलेलं नाही आहे की ह्या रंगाचे इतके चेंडू आहेत, त्या रंगाचे तितके चेंडू आहेत, अशा प्रकारचं न देता ते उलट दिलेलं आहे की इतके सोडून या रंगाचे चेंडू आहेत. म्हणून हा प्रश्न कसा सोडवायचा तर लक्ष द्या. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे आपल्याला, किती सोडून किती दिलेले आहेत, तर अठ्ठावीस सोडून आपल्याला लाल चेंडू दिलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर चौतीस सोडून आपल्याला निळे चेंडू दिलेले आहेत, बत्तीस सोडून आपल्याला पांढरे चेंडू दिले आहेत आणि सव्वीस सोडून आपल्याला या ठिकाणी हिरव्या रंगाचे चेंडू दिलेले आहेत. तर किती रंगाचे आहेत, तर चार रंगाचे चेंडू त्या पिशवीमध्ये आहेत. मग चार रंगाचे चेंडू पिशवीत आहेत तर काय करायचं, सर्वच्या सर्व अंकांची बेरीज करायची, चारही अंकांची बेरीज. मग किती आहे, अठ्ठावीस अधिक चौतीस अधिक बत्तीस अधिक सव्वीस. ठीक आहे, ह्या चारच्या चारही रंगांची बेरीज करायची आणि सर्वात खाली त्याच्यानंतर लिहायचं किती प्रकार आहेत, तर चार प्रकार आहेत. चार मायनस एक करायचं, त्यापेक्षा एक कमी करायचं. कोणामधून, तर जेवढ्या प्रकारचे चेंडू असतील तेवढ्या प्रकारांमधून एक कमी करायचं. यामध्ये तुम्हाला फुले, गाई, म्हशी किंवा प्राणी अशा कोणत्याही प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. आपण या ठिकाणी चेंडू बघत आहोत. ठीक आहे, मग आता यांची बेरीज करायची आहे. सहा अधिक दोन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि आठ किती, तर वीसचा शून्य, हातचे आले दोन, दोन आणि दोन चार, चार आणि तीन सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, म्हणजे झाले किती तर एकशे वीस. ठीक आहे, मग एकशे वीस बेरीज झाली. ह्या बेरजेला भागीला काय करायचं आहे, चार मायनस एक. मग चार मायनस एक म्हणजे किती लिहायचे आहेत आपल्याला, तर तीन लिहा. मग तीन एक तीन, तीन चौक बारा आणि शून्य जसाच्या तसा. तर काय विचारलं आहे, त्या पिशवीत एकूण चेंडू किती, तर एकूण चाळीस चेंडू आहेत. किती, एकूण चेंडू किती आहेत, चाळीस आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. मग जर तुम्हाला वाटत असेल की खरोखरच चाळीस चेंडू आहेत का, तर बघा आपण या ठिकाणी करून पाहू शकतो की त्या ठिकाणी चाळीस चेंडू आहेत का म्हणून. तर जम समजा जो तुम्हाला प्रत्येक रंगाचे चेंडू विचारले तर ते कसं सोडवायचं ते सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेऊया. तर बघा तुम्हाला या ठिकाणी काय म्हणत आहे, अठ्ठावीस सोडून सर्व लाल. मग सगळे चे-, चेंडू किती आहेत एकूण चाळीस. मग अठ्ठावीस सोडून लाल आहेत, मग अठ्ठावीस जर सोडले तर उर्वरित सगळे काय असणार, लाल असणार. म्हणून लाल जर चेंडू काढायचे आहेत तुम्हाला लाल चेंडू, तर चाळीस मायनस अठ्ठावीस करा, बरोबर काय होईल, चाळीस मधून अठ्ठावीस गेले किती राहिले, बारा चेंडू राहिले. नंतरचा तुमचा कोणता आहे तर निळे चेंडू, ठीक आहे. मग निळे चेंडू जर विचारले असतील तर काय करायचं आहे तुम्हाला, चाळीस मधून चौतीस वजा करायचे आहे, ठीक आहे. मग चाळीस मधून चौतीस वजा केले, राहिले किती, सहा राहिले, ठीक आहे. त्याच्यानंतर पांढरे चेंडू, तर पांढऱ्या रंगाचे जर चेंडू विचारले आहेत तर चाळीस मधून किती वजा करायचे आपल्याला, बत्तीस वजा करायचे आहेत. चाळीस मधून बत्तीस वजा झाले, राहिले किती, आठ आहेत. पांढऱ्या रंगाचे चेंडू किती आहेत, आठ आहेत. आणि आता आपल्याला जवळ राहिले आहेत कोणते, तर हिरवे चेंडू किती, सव्वीस सोडून. म्हणून हिरवे चेंडू या ठिकाणी चाळीस मायनस सव्वीस जर केला तर किती राहिले, चौदा चेंडू राहिले. आता पहा तुम्हाला लाल रंगाचे किती आहेत, तर लाल रंगाचे जर चेंडू विचारले असतील तर लाल रंगाचे आहेत बारा, निळ्या रंगाचे किती आहेत तर सहा आहेत, पांढऱ्या रंगाचे किती आहेत तर आठ आहेत आणि हिरव्या रंगाचे किती आहेत तर चौदा आहेत. असे एकूण किती चेंडू आहेत, चाळीस चेंडू. म्हणजे तुम्हाला एकूण चेंडू विचारला तरी या पद्धतीने काढायचा आणि जर त्यापैकी कोणत्याही एका रंगाचा चेंडू विचारला तर ते या एकूण चेंडूमधून वजा करायचे आहेत. पहा तुम्हाला बारा अधिक सहा अठरा, अठरा आणि आठ सव्वीस, सव्वीस आणि हे चार तीस आणि दहा किती, चाळीस. एकूण चेंडूंची संख्या किती झाली आहे, चाळीस. म्हणजे हे आपलं उत्तर अगदी बरोबर आहे. आता आपण पाहूया दुसरा प्रश्न कसा सोडवायचा. बघा तुम्हाला या ठिकाणी हा प्रश्न समजला असेल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा करतो. दुसरा प्रश्न काय आहे तर दुसरा प्रश्न त्याच्या उलट दिलेला आहे. बघू शकता गुरांच्या एका कळपात चोवीस सोडून सर्व गायी आहेत. आपण सोबतच ते हायलाइट करत जाऊया. या ठिकाणी बघा चोवीस सोडून गायी आहेत तर सर्व गायी आहेत, तीस सोडून सर्व म्हशी आहेत, ठीक आहे. त्यानंतर व उर्वरित शेळ्या आहेत, शेळ्यांची संख्या दिलेली नाही आहे. या ठिकाणी शेळ्यांची संख्या दिली नाही म्हणजेच आपल्याला या ठिकाणी शेळ्या काढाव्या लागणार आहेत. परंतु त्या कळपात एकूण चौतीस जनावरे आहेत. एकूण किती जनावरे आहेत, चौतीस. मग आता तुम्हाला या ठिकाणी शेळ्यांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे. मग शेळ्यांची संख्या किती असा प्रश्न जर विचारला आहे तर बघा तुम्हाला वरच्या प्रश्नात काय दिलं होतं, एकूण संख्या आपण काढली होती, बरोबर ना. एकूण संख्यांमधून आपण जेव्हा मायनस केलं तेव्हा आपल्याला प्रत्येक प्रकारच्या संख्या मिळाल्या होत्या. मग आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. मग बघू शकता तुम्ही किती एकूण किती आहेत जनावरे, चौतीस. आता मला सांगा या कळपामध्ये गायी किती आहेत तर चोवीस सोडून गायी आहेत. मग जर तुम्हाला गायी काढायच्या आहेत तर गायी बरोबर किती, तर एकूण किती आहेत चौतीस, त्याच्यातून चोवीस वजा करा म्हणजे उरलेल्या काय असणार आहेत, गायी असणार आहेत. मग आता गायी बरोबर चौतीस वजा चोवीस बरोबर किती होईल, दहा गायी आहेत. ठीक आहे, गायी किती आल्या, दहा आल्या. त्यानंतर तीस सोडून सर्व म्हशी आहेत म्हणत आहे, म्हणजे या ठिकाणी जर आपल्याला म्हशींची संख्या काढायची असेल तर चौतीस मधून तीस वजा करा, चौतीस मायनस तीस बरोबर काय होईल तर चार होईल. म्हणजे म्हशी किती आल्या आपल्याला, चार मिळाल्या. मग आता लक्ष द्या, आपल्याला काय विचारलं आहे, उर्वरित शेळ्या आहेत आणि त्या ठिकाणी तीनच प्रकारचे प्राणी आहेत, तीनच जातीचे प्राणी आहेत. तर बघा उर्वरित काय आहेत, शेळ्या आहेत. मग गायी दहा आहेत, म्हशी चार आहेत आणि एकूण जनावरे चौतीस आहेत. तर संपूर्ण जनावरांमधून आपण गायी आणि म्हशी जर आपण मायनस केल्या किंवा वजा केल्या तर आपल्याला काय मिळणार, शेळ्यांची संख्या मिळणार. मग आता गायी आणि म्हशी मिळून किती आहे तर गायी आणि म्हशी यांची जर बेरीज केला तर किती होते, दहा अधिक चार चौदा. मग आता आपल्याला काय काढायचं आहे, चौदा सोडून बाकीच्या काय आहेत, शेळ्या आहेत. मग चौदा सोडून जर शेळ्या असतील तर शेळ्यांची जर संख्या काढायची आहे किती, शेळ्यांची संख्या जर काढायची असेल तर ह्या एकूण जनावरांमधून ह्या चौदा किंवा गाई आणि म्हशी वजा करायच्या आहेत. मग किती होईल, चौतीस वजा चौदा बरोबर काय होईल तर वीस शेळ्या. किती आल्या, वीस शेळ्या. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे काढायची आहेत. काय आले आपल्याला या ठिकाणी, वीस शेळ्या ही आन्सर या ठिकाणी मिळालेली आहे. मग बघा तुम्ही शेळ्या वीस, दहा गाई दहा आणि म्हशी चार अशा एकूण किती जनावरे आहेत तर चौतीस जनावरे आहेत. तुम्हाला या ठिकाणी पुनश्च एकदा तुम्ही व्हिडिओला बघून कॅरी करू शकता की खरोखरच उत्तर बरोबर येत आहे की नाही. तर मित्रांनो बघा या ठिकाणी आपण अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि हे दोन्ही उदाहरणं तुम्हाला नक्कीच समजलेले असतील. यावरून तुम्हाला या टाईपचा कोणताही प्रश्न आला तरी या व्हिडिओचा या प्रश्नांचा आधार घेऊन तुम्हाला नक्कीच असा या प्रकारचा प्रश्न सोडवता येईल. मित्रांनो अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तसेच या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.